तर वीस जानेवारी पासून मनोज जरांगे पाटील हे मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये उपोषण करणार आहेत. बीडमधल्या सभेमधून जरांगे पाटलांनी ही घोषणा केली. तीन कोटी मराठे मुंबईमध्ये येणार असल्याचा दावाही जरांगेंनी केला. मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहे असा पुनरुच्चारही जरांगेंनी केला. बीडमधल्या सभेतून जरांगेंनी भुजबळांवर पुन्हा एकदा टीका केली आहे. त्यांच्या या टीकेला छगन भुजबळांनी उत्तर दिलं. त्यांच्या या कोल्हे कुईला दाद देत नाही असं भुजबळ म्हणाले. आणि आता पाहूया जरांगे आज काय म्हणाले आणि भुजबळांनी त्यावरती नेमकं काय उत्तर दिलेलं आहे, पाहूया.
चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आला आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? मराठे जर मुंबईकडे निघाले तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या? आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड थोपटून तयार आहेत.
ते वीस जानेवारीपर्यंत शांत बसणार आहे, तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील, कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात. तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात. आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात, छातीवर हात ठोकून असं. एक तर बारा इंच छाती, त्याच्यामध्ये असं ठोकून ठोकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे.
हा आल्याला बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांचा एकजुटीचा महाप्रलय. हा महाप्रलय बघूनच येवल्याच्या येडपडाला संडास लागल्याशिवाय आता राहत नाही.
अर्ध भाषण ते फक्त भुजबळांवरच होतं आणि मग अर्ध असंच ते लेकरं वगैरे नेहमीचीच आहेत त्याप्रमाणे. आता भुजबळांच्या बद्दल बोललं नाही तर भाषणात भाषण करणार तरी काय, हा मुद्दा त्यांच्या समोर येणं स्वाभाविक आहे. आता मी तर काल सांगितलं की बाबा व्यायानं पण द्या, व्यायाच्या व्यायांना पण द्या, त्यांच्या व्यायांना द्या, पण आज तो मुद्दा जो आहे त्याने जाहीर सभेत घेतलाच नाही.
आपल्याला मायबापावर डाग लावला, आपल्या पोरांनी काय नाही करू नये त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. निष्पाप पोरांना गुंतवण्याचं षडयंत्र सरकारने केलं.
आज इतक्या लाखानं मराठे कोणालाच मोजता येत नाहीत. मराठ्यांना जर काही करायचं असतं तर आज केलं असतं का नसतं?
थोडंसं त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये थोडीशी काहीतरी गडबड आहे, कारण ते एकाच भाषणामध्ये दुहेरी बोलतात. कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळांच्या माणसांनी जाळले. म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला, जयदत्त क्षीरसागरवर हल्ला भुजबळांनी केला, त्या संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं, शिक्षण संस्था जयदत्त त्यांची पण भुजबळांनी जाळलं आणि हॉटेल पण, म्हणजे सगळं भुजबळांनी जाळलं. आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला, म्हणजे जाळलं आम्ही जाळलं. त्याच्यात अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं, असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळांनी जाळलं. पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका, काय नाहीतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा. म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना.
तो लय दिवसाची फडफड चालली. मायबाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण व्यवस्था शांततेत आंदोलन करा, त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं आता बघूच आपण बी. आम्ही गप बसलो की काढा करतोय, मला गप बशी देत, मी गप बसलो की ते सुरू करतोय.
मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. एक मित्र म्हणून सल्ला देतो, ते मला मित्र म्हणणार नाहीत.
येवल्याचं येडपट येडपट सगळ्या दुनियाचं बाव चढलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जळिलं आणि नाव आमच्या पोराचं घेतय बधीर सगळ्या दुनियाचं. आणि त्याच ऐकत ही सरकार, हे त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या, बाजाराची पिशी, त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग, कशाला मराठ्याचा वाटा जातो? आताची पिशा घेतल्यात काही दिवसाने तुटलेल्या चपला केळाचे सालपटे तो ह्याजवळच दिसणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी.
तुला आत्ताच खाल्ल्याला पचाना, तर नंतर कसं व्हायचं हो तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्याला समर्थ, मी तुम्ही टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलटा पालथा करतो, त्याचे काय काळजी ना करू. आता कशा आवाजात बोलू तू बारीक असा जस काय कळले कधी त्याला.
सारखं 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 तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो. छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही. छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे. परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो, तुला बघतो, मला आरक्षण मिळू द्या मग बघतो, कधी म्हणेल ते येवल्याचा येडपट आहे, अमुक आहे तमुक आहे. आता मी जर त्याला जर म्हटलं ते बे, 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 काय ते बे नाही, नाही ते बोलायचं नाही असं ठरलेलं आहे. <laughs> असू दे, काय ते पण जास्त घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा, तो पण त्याचा परिणाम असू शकतो, नाही असं नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.